चिमुकल्यांच्या हातावर जयंतरावांचा ऑटोग्राफ, आमच्या हातावर सही करा चिमुकल्यांची मागणी. साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे असा एकच हट्ट चिमुकल्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्याकडे धरला. आमदार जयंतराव पाटील हे उरण इस्लामपूर शहरातील गणेश मंडळांना भेटी देत असताना चिमुकल्यांच्या चमूने त्यांना घेराव घालून साहेब, आम्हाला तुमचा ऑटोग्राफ पाहिजे असा आग्रह धरला. बाळांनो, तुमच्याकडे कागद नाही तर ऑटोग्राफ करू कुठे असं आमदार जयंतराव पाटील यांनी सांग म्हणाले. तर चिमुकल्यांनी लगेचच आपला हात पुढे करून साहेब, इथे ऑटोग्राफ द्या असं सांगितले. या चिमुकल्यांच्या गराड्यात आमदार जयंतराव पाटील यांनी आपली सही करत चिमुकल्यांचा हट्ट पूर्ण केला.